पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं केदारनाथ सार्वजनिक वाचनालय आणि सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष नगरसेवक हरिदास कृष्णा चरवड यांच्या माध्यमामधनं दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सिंहगड करंडक कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेचं उद्घाटन खडकवासल्याचे कार्यसम्राट आमदार भीमराव अण्णा तापकीर आणि पुणे शहर भारतीय जनता पार्टीचे धडाकेबाज अध्यक्ष धीरजजी घाटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झालंय. यावेळी क्रीडा क्षेत्रामधील सर्वोच्च पुरस्कार म्हणजे अर्जुन पुरस्कारानं सन्मानित शांताराम बापू जाधव, नगरसेविका राणीताई भोसले, भाजप खडकवासला विधानसभा अध्यक्ष सचिनजी मोरे, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब जाधव, हरिदास आबा लगड, रायबा भोसले, केरवा चरवड, अनिल चरवड, संदीप चरवड, कुलदीप चरवड, स्वीकृत नगरसेवक गंगाधर भडावळे तसेच किशोर पोकळे, किरण जाधव, युवा भाजप युवा मोर्चाचे सागर भूमकर, यशवंत लायगुडे, सारंग नवले, केदार जाधव, सिद्धेश पाटील, प्राध्यापक मवाण सर तसेच पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे कार्यवाहक हनुमंत पवार, युवराज जाधव तसेच रमाकांत देशमुख, प्रवीण मोरे, विठ्ठल पवार, हेमंत चरवड, सुनील तायडे, कुलदीप तायडे, स्वप्नील चरवड, चंद्रकांत पवळे, अनिकेत चरवड, निखिल चरवड आदी मान्यवर उपस्थित होते.
ठिकाणी सिंहगड कबड्डी स्पर्धा आयोजित केली जात असते. भारतीय जनता पार्टी खडकवासला मतदारसंघाच्या वतीने नमो चषक अंतर्गत ही कबड्डी स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. वर्षानुवर्ष मी या ठिकाणी केदारनाथ पतसंस्था व सिंहगड चषक या नावाने मी या ठिकाणी कबड्डीची स्पर्धा घेत आहे आणि असं वेळ असताना रद्द झाली तरी मी माझ्या या ठिकाणी आणि भारतीय जनता पार्टी नमो चषक या नावाने खरं तर ही स्पर्धा या ठिकाणी सुरू झालेली आहे. सर्व कबड्डी स्पर्धेमध्ये भाग घेणारे सर्व खेळाडू या ठिकाणी होते. साठ किलो वजनाची ही कबड्डीची स्पर्धा आहे. जो कबड्डीचा खेळ आहे हा या ठिकाणी सुरू होत आहे. आपण सर्वजणांनी या ठिकाणी भाग घेतलेला आहे. का कबड्डीची स्पर्धा आहे, ही स्पर्धा राज्य किंवा आपल्या राज्य पातळी म्हणून या ठिकाणी खेळली जाणार आहे आणि भविष्यामधला या ठिकाणचा असणारा जो कबड्डीचा खेळाडू आहे तो राज्याच्या लेवलला खेळला जाईल आणि तो यशस्वी होईल हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने केदारनाथ सार्वजनिक वाचनालय सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आणि खडकवासला विधानसभा मतदारसंघ भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमामधून सिंहगड करंडक आणि नमो चषक कबड्डी स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी आज वडगाव बुद्रुक शिंदे गा ग्राउंड या ठिकाणी झालेलं आहे. साठ वर्षा साठ किलो वजन वजनी गटाच्या कबड्डी स्पर्धा या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. अठ्ठेचाळीस संघांनी सहभाग या स्पर्धेमध्ये घेतलेला आहे. मला वाटतं या सिंहगड रोड भागामध्ये क्रीडास जी संस्कृती आहे ती सातत्यपूर्ण गेल्या पन्नास वर्षामध्ये रा राहिलेली आहे. आमच्या भागातील वेगवेगळे कबड्डी संघ, माझे वडील असतील, आजोबा असतील, या भागातील सर्व ग्रामस्थ असतील, मोठ्या प्रमाणामध्ये कबड्डी खेळत होते. त्यांचा मोठा संघ होता. मा महाराष्ट्रामध्ये त्या संघाचं नाव होतं आणि ते सातत्य राबवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. कुस्तीची स्पर्धा असेल, कबड्डी स्पर्धा असेल, सातत्यपूर्ण गेले वीस वर्ष या स्पर्धेचं आयोजन आम्ही या ठिकाणी करत आहोत. क्रीडा स्पर्धेला प्रोत्साहन देण्यासाठी किंवा क्रीडापटू पटूंना प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी या भागातील आमदार भीमराव तापकीर असतील किंवा आपल्या पुणे शहराचे खासदार कैलासवासी गिरीश बापट साहेब असतील, यांनी सातत्यपूर्ण प्रोत्साहन देण्याचं काम या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांची स्फूर्ती घेऊन या स्पर्धा निश्चितपणे होत आहेत. क्रीडा स्पर्धा असेल, सामाजिक काम असेल किंवा शैक्षणिक काम असेल, चांगले काम करण्याचा मानस त्या निश्चितपणे आमचा आहे.
कारण ही जी स्पर्धा आहे ही स्पर्धा एक वजनी गटाची स्पर्धा आहे. कारण वजनी गटातून ज्यावेळेला खेळाडू खेळतो त्यावेळेला त्याला अनुभवाची गरज असते आणि त्यांना संधी मिळायला लागते की बा स्पर्धात्मक एखादी स्पर्धा खेळण्यासाठी. तर त्यासाठी ही जी स्पर्धा आयोजित केलेली आहे ही खरोखर एक त्या खेळाडूंच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाची स्पर्धा आहे. आणि हरिश्चंद्र हरिदास आणि त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ही जी स्पर्धा दरवर्षी आयोजित करतात आणि कबड्डीला एक खरोखर त्यांनी एक चांगलं ह्या भागामध्ये स्पर्धा आयोजित करून लोकांमध्ये खेळाडूंमध्ये उत्साह निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून दरवर्षी ते स्पर्धा आयोजित करतात. आणि ह्या स्पर्धेला निश्चितपणे माझ्यासारखा खेळाडू दरवर्षी येतो आणि खेळाडूंना प्रोत्साहन देतो, त्यांच्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देतो. ही आणि ह्या दृष्टिकोनातून या ठिकाणी ही जी स्पर्धा होत आहे त्याच्यातून कदाचित उद्या महाराष्ट्राला खेळाडू मिळू शकतात, राज्याला म्हणजे राज्याला मिळू शकतात, म्हणजे उद्या देशाला मिळू शकतात. अशा पद्धतीनं एक बेसिक लेवलला ही जी स्पर्धा सुरू केलेली आहे.
हरिदास चरवड हे खूप म्हणजे पुणे जिल्ह्यातलं एक स्पर्धा आयोजन करण्यासाठी खूप मोठं एक व्यक्तिमत्व आहे. ॲक्च्युली या स्पर्धा राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या होत्या. खूप मोठ्या प्रमाणात साधारण एक करोड एक एक करोडचा खर्च होता, परंतु त्या स्पर्धा राज्य अजिंक्यपद स्पर्धा काही कारणास्तव स्थगित झालेल्या आहेत. परंतु ज्यावेळेस त्या स्पर्धा होतील त्या नक्कीच या वडगावमध्ये होतील आणि त्या अतिशय भव्य प्रमाणात होतील. हरिदास चरवड हे कबड्डीसाठी खूप मोठं योगदान आहे त्यांचं आणि त्यांनी ज्या इथून मागं ज्या पुणे ज्या जिल्हा अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा घेतल्या किंवा राज्यस्तरीय जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा, एक अतिशय सुंदर नियोजन असतं आणि ते खूप कबड्डीसाठी एक काम मोठं आहे.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.